सत्तेत बसलेल्या आमच्या शहाण्या भावाने 1500 रुपये आमच्या महिलांना दिले आणि 1500 रुपयेमध्ये सिलेंडर भर, मीठ आण, साखर आण, चहा पावडर आण, किराणा भर, मुलाचं शिक्षण कर, ह्या सगळ्या गोष्टी 1500 रुपयेमध्ये करायच्या असं शहाण्या भावाने आमच्या वेड्या बहिणींना सांगितलं. आणि आमच्या वेड्या बहिणींना मला असं वाटतं की आपल्यालाही सांगायची वेळ आहे, खरंच ही बहीण आता मायेनं जरी वेडी असली तरी मनाने खूप खमकी झालेली आहे सुप्रियाताईसारखी. हे आपण येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी भावांना या ठिकाणी दाखवून देण्याची गरज आहे. 1500 रुपयात काय होतं हे आपल्याला माहिती आहे. आता रिचार्जसुद्धा 450 रुपयाला झालेला आहे मोबाईलचा, त्यामुळं 1500 रुपयामध्ये आपलं काही होणार नाही. त्यामुळं ही लाडकी बहीण योजना जी आहे, ही लाडकी बहीण योजना खरं तर मागच्या 5 वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये जर चालू केली असती तर मी म्हटलं असतं खरंच आमच्या महिला भगिनींचा सन्मान ठेवून तुम्ही ही योजना या ठिकाणी चालू केलेली आहे. परंतु इलेक्शन आलं, लोकसभा झाली, लोकसभेमध्ये जो पराभव त्या ठिकाणी दिसला, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं पराभव दिसला त्यानुसार ही लाडकी बहीण योजना या ठिकाणी काढलेली आहे, लाडका भाऊ योजना या ठिकाणी काढलेली आहे.